जय रघुवीर. श्रोते हो, षड्रिपूंच्या दोह्यांच्या चिंतन मालिकेत आज आपण मद किंवा गर्व या विकारांवरचे संत कबीरजींचे विचार पाहणार आहोत. शक्ती सामर्थ्याचा, ज्ञानाचा, धनाचा, सौंदर्याचा इतकंच काय पण सत्कृत्यांचा देखील गर्व मनुष्याला सहज पकडतो. मी अमुक एका मोठ्या पदावर आहे किंवा मी उत्तम गुणी व्यक्ती आहे म्हणून मला इतरांनी नेहमी मान सन्मान द्यावा अशी अपेक्षा बाळगणारे अनेक जण असतात. पण जो मनुष्य खरोखरच मोठा बुद्धिमान आहे, विवेकी आहे, महान आहे, तो कधीच आत्मप्रौढी मिरवत नाही. ज्याप्रमाणे एखाद्या वृक्षाला फलभार लगडल्याने तो वृक्ष झुकावा, त्याप्रमाणे खरा महान किंवा गुणी व्यक्ती नेहमी इतरांशी नम्र व्यवहार करतो. त्याच्या मोठेपणाच्या सावलीत गेल्यावर इतरांनाही आपण मोठे झाल्याची भावना येते. कबीरजी म्हणतात, बडा बडाई न करे छोटा बहुत इतराय, बडा बडाई न करे छोटा बहुत इतराय, जो प्यादा फर्जी भया टेढा टेढा जाय. अर्थात खऱ्या महान व्यक्तीची ओळख सांगताना हा दोहा सिद्धांताबरोबरच बुद्धिबळातल्या सोंगट्यांचा समर्पक दृष्टांत देतोय. बुद्धिबळामध्ये खेळताना प्यादी नेहमी सरळ, साधी अशा चालीनी एक एक घर पुढे जातात, पण प्याद्याचाच वजीर झाला की तो तिरका तिरका चालू लागतो. या दृष्टांतानुसार माणूस जेव्हा साधा, सामान्य, शक्ती किंवा अधिकाराविना असतो ना, तेव्हा कदाचित नम्रपणाने वागेलही, पण धनप्राप्ती झाली किंवा काही मान सन्मान मिळाला, विशेष पद प्राप्त झालं तर त्याचा मद येऊन स्वतःबद्दल अभिमान वाटून तो भलताच शेफारून जातो आणि आत्मप्रौढीच्या अतिरेकामुळं सर्वांशी तिरकस वागू लागतो. उथळ पाण्याला खळखळाट फार किंवा अर्ध्या हळकुंडानी पिवळं होणं इत्यादी मराठी भाषेतले वाक्प्रचार अशा मदांध व्यक्तींच्या वर्तनावरूनच प्रचलित झाले असावेत. या उलट खऱ्या महान व्यक्तींवर मात्र बाह्य मानसन्मान, ऐश्वर्याचा कोणताही विपरीत परिणाम होत नाही. असे मानसन्मान किंवा पदोन्नती ही त्याच्यासाठी अधिक जबाबदारीची जाणीव उत्पन्न करते.
श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचे शिष्योत्तम आणि अनुयायी श्रद्धेय बाबा बेलसरे त्यांच्या प्रवचनात सांगत की मनुष्याला कामेषणा, वित्तेषणा आणि लोकेषणा या वासना अथवा इच्छा खूप तीव्र त्रासदायक ठरतात. त्यातही कामेषणा ही शरीराची शक्ती जशी क्षीण होईल त्याप्रमाणे क्षीण होते. वित्तेषणा म्हणजे धनप्राप्तीची इच्छा देखील कालांतराने कमी होऊ शकेल, पण लोकेषणा अर्थात मला इतरांनी सर्वकाळ चांगलं म्हणावं, माझ्या सत्कार्यांचा गौरव होत राहावा, समाजात मला मान सन्मान मोठेपणा मिळावा, इतरांपेक्षा अमुक गुणांमुळं किंवा कारणांमुळं मी सर्वश्रेष्ठ आहे हे पटावं, यासाठी होणारी धडपड अथवा तीव्र इच्छा याचा त्याग करणं हे अगदी कठीण आहे असं संत कबीरांचं देखील म्हणणं आहे. मानापमानाच्या कल्पनेत अडकल्यामुळं महर्षी दुर्वास, विश्वामित्र यांच्यासारखे श्रेष्ठ तपस्वीसुद्धा प्रसंगी क्रोधाविष्ट होत असत. स्वतःच्या सर्वश्रेष्ठपणाच्या दुराग्रहामुळं रावणाची झालेली अधोगती सर्वश्रुत आहेच. कबीरजी म्हणतात, एक वेळ सुवर्णाचा, स्त्री आसक्तीचा त्याग करणं जमेल, पण मान, ईर्षा इत्यादी लोकेषणांचा त्याग करणं कठीण आहे. दोहा सांगतो, कंचन तजना सहज है, सहज त्रिया को नेह, मान बडाई ईर्षा दुर्लभ तना येह. जानकी जीवन स्मरण जय जय राम.